कोणत्या डेपोची गाडी आहे? सटाणा डेपोची. बाबा हो, स्पोर्टने धराव ना हो. कसं काय जावं लागली? निघत ना पॅसेंजर.
नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. Malegaon Satana डेपोची प्रतापपूर चाललेल्या बसने घेतला अचानक पेट. फाट्यावर प्रवासी उतरवण्यासाठी बस थांबली असता तेव्हाच हा प्रकार घडला. सुदैवाने कुठलीच जीवितहानी नाही. वेळीच प्रवाशांना उतरवण्यात आले होते. आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश.
अरे बापरे. किशोर यांना नगरपालिका सांगून केला का? काहीच दखत नाही डायरेक्ट.
मशीनच फुटू शकतो बघा.
स्फोट होईल तर स्फोट होईल. ओ मध्ये पेटली पूर्ण, मध्ये पेटली बरोबर. पेटली बापरे, पुरी पेटली ती आता.